त्यांचं मत आता असं आहे की आम्ही 31 डिसेंबरपर्यंत जे पैसे राहिलेले आहेत, 31 डिसेंबरपर्यंत जे पैसे राहिलेले आहेत ते वाटण्याचा प्रयत्न करू. म्हणजे त्या शाळांची त्रुटीपूर्ततेची मुदत 31 डिसेंबरपर्यंत देऊन ते सगळे पैसे संपवणार आणि त्यानंतर एक वर्षानंतर, शेळके सर बरोबर आहे काय, त्यानंतर एक वर्षानंतर पुढील अनुदान देण्याचा आम्ही पाहतो. परंतु आमची मागणी ती नाही आहे. आमच्या नियमाप्रमाणे आम्हाला शिंदेसाहेब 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 तुम्हाला कळण्यासाठीच मी बोलावलं, कारण तुम्ही त्यांना डायरेक्ट बोलू शकता. आमचं मत काय, एक वर्ष 2024ला आमचं पूर्ण होतं आहे. जानेवारी 2023ला आम्हाला अनुदान वितरित झालेलं आहे. 20% असेल, 40% असेल, 60% असेल. आमचं मत आहे की एक वर्ष 2024ला पूर्ण होतं आहे, 1 जानेवारी 2024ला पूर्ण होतं आहे. त्या दिवसापासून 1 जानेवारी 2024पासून आम्हाला वाढीव टप्पा मिळाला पाहिजे. शिंदे साहेब तुम्हीच सांगणार आहात त्यांना कानात. त्यांचं मत काय की हे ऐका, त्यांचं मत काय, 31 डिसेंबरपर्यंत आम्ही सगळं पूर्ण करणार आणि त्यानंतर एक वर्ष, असं ते बोलले. ते आम्हाला मान्य नाही. नाही पुढील वर्ष ऐका की म्हटले एक वर्ष, म्हटले एक वर्ष. 31 डिसेंबरचा
पहिले तुमचं म्हणून घ्या, त्याच्यानंतर भाऊ बोलणारच आहेत.
ऐका, मी माझं मत ऐका ऐका बरोबर आहे, मी माझं मत बोलतो की त्या शंका नाही सर, 25 वर्ष माझे मैदानात गेलेत, मला माहीत आहे.
पहिले तुम्ही बोलून घ्या.
1 जानेवारी 2024 ही आमची डेडलाईन आहे, डेडलाईन की 1 जानेवारी 2024 पासून आम्हाला पुढील वाढीव टप्पा जो आहे, वाढीव टप्पा पुढील वाढीव तो मिळाला पाहिजे. हे.